MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
शांतता प्रस्थापित
यवतमाळच्या गुन्हेगारीचा लोकसभेत डंका.
करण्यासाठी आपण
खासदार संजय देशमुखांनी आकडेवारीच मांडली.
सभापती महोदय, लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान मतदान
जिल्हा पोलीस दलाची लक्तरे पेशीवर. यवतमाळ वाशिम लोकसभेचे खासदार संजय देशमुख यांनी संसदेत जिल्ह्यातून खून, दरोडे, अत्याचार, छेडखानी आदी गंभीर गुन्ह्याची आकडेवारी मांडून सरकारला जाब विचारला.
भीती आणि दाखवून या ठिकाणी यंत्रणा ठिकाणी मतदानापासून ठेवण्यात आलं,
यवतमाळची गुन्हेगारी थेट लोकसभेत गाजल्याने ठोस उपाययोजना होऊन कारवाई केली जाते का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
ठिकाणी करू दिलं नाही. या ठिकाणी झालेली आहे.
यवतमाळ जिल्ह्यातील गुन्हेगारी सर्वश्रुत आहे.
या ठिकाणी आधुनिक उपकरणाची सुसज्ज केले पाहिजे.
खून, प्राणघातक हल्ला, दरोडे, अत्याचार, घरफोडी, लूटमार आदी घटना सातत्याने घडत असल्याने नागरिक कमालीचे दहशतीत आले आहे.
बेरोजगारी आणि रोजगार निर्मितीचा केले पाहिजे. पदार्थाचे व्यसन
यवतमाळ वाशिमचे नवनिर्वाचित खासदार संजय देशमुख यांनी जिल्ह्यातील गुन्हेगारीचा पाढा संसदेत सभापतींपुढे वाचला.
मोहीम आणि केंद्र उघडली पाहिजे. विशेष पावले उचलण्यात यावी.
गतवर्षी तब्बल सत्याहत्तर खून घडले.
साठी
बत्तीस अट्टल गुन्हेगार सक्रिय असून चार टोळ्या देखील कार्यरत आहे.
आपण उचलली पाहिजेत.
सायकलला सायकल लागली तरी खून होत आहे.
लोकसभेच्या
लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान मतदान केंद्रासमोर गुन्हेगारांनी मतदानामध्ये दहशत निर्माण केली.
मतदानाच्या बाहेर दाखवून पैशाच्या या ठिकाणी
पैशाच्या जोरावर वेगळीच शाई मतदारांच्या बोटाला लावून पैशाच्या जोरावर वेगळीच शाई मतदारांच्या बोटाला लावून मतदानापासून वंचित ठेवल्याचे सांगितले.
केली, आलं, मतदान त्या ठिकाणी
वाढत्या गुन्हेगारीमुळे शांतता व सुव्यवस्था धोक्यात आली आहे.
प्रमाणावर मी अध्यक्ष दल वाढवून आधुनिक सुसज्ज पाहिजेत.
त्यामुळे पोलीस बळ वाढवून अंमली पदार्थाचा नशा, गुन्हेगारी रोखावी आणि रोजगार निर्मिती करावी अशी मागणी खासदार देशमुख यांनी सरकारकडे केली.
आणि गरिबी कमी
विशेष म्हणजे यापूर्वीही विधानसभेत यवतमाळची गुन्हेगारी गाजली होती.
पदार्थाचे व्यसन
आताचे महसूल मंत्री व तेव्हाचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी विधानसभेत यवतमाळ येथील गुन्हेगारी व शस्त्रसाठ्याची माहिती विधानसभेत सादर करून एकच खळबळ उडवून दिली होती.
पुनर्वसन मी आपल्या पावले. धन्यवाद माननीय सभापती महोदय. मी महाराष्ट्रातील यवतमाळ जिल्ह्यातील वाढत्या गुन्हेगारीबद्दल बोलण्यासाठी उभा आहे.
दरम्यान माननीय देशमुख यांनी थेट संसदेतच गुन्हेगारीचा प्रश्न मांडल्याने खळबळ उडाली आहे.
गुन्हेगारी ही एक गंभीर समस्या आहे, ज्यामुळे समाजाची शांतता आणि सुरक्षितता धोक्यात आली आहे.
MAREGAON WARTA, जावेद शेख, यवतमाळ.
गेल्या काही वर्षात जिल्ह्यातील गुन्हेगारीचे प्रमाण सातत्याने वाढले आहे. चोरी, दरोडा, खून, महिलांची छेडछाड अशा गंभीर गुन्ह्यामध्ये ही वाढ दिसून आली आहे. सभापती महोदय, सायकलला सायकल लागली तर खून होण्याचे प्रकार यवतमाळमध्ये घडत आहे. समाज माध्यमावरती उपलब्ध असलेल्या माहितीनुसार गतवर्षी यवतमाळमध्ये सत्याहत्तर खुनाची नोंद झालेली आहे. महाराष्ट्रात सर्वात जास्त क्राईम रेट यवतमाळ शहराचा आहे.
बत्तीस अट्टल गुन्हेगार आहेत. चार टोळ्या यवतमाळ शहरामध्ये कार्यरत आहेत. मागील वर्षी एकूण तेरा दरोडे गुन्ह्याची नोंद झाली आहे. जबरन चोरीच्या घटना एकोणनव्वद घडलेल्या आहेत. मंगळसूत्र चोरी, महिलांची छेडछाड मोठ्या प्रमाणावर वाढल्या आहेत. गुन्हेगारी इतकी वाढली आहे की बंदुकीच्या धाकावरती घरे, दुकाने लुटली आहेत. सभापती महोदय, यातून दिसून येते की शेतकरी आत्महत्यासाठी कुप्रस-, कुप्रसिद्ध असलेल्या या यवतमाळ जिल्ह्यातील हिंसक गुन्ह्यामध्ये विशेष खुनाच्या घटनामध्ये चिंताजनक वाढ होत आहे. सभापती महोदय, विशेष चिंतेची बाब आहे की या गुन्ह्यामध्ये अल्पवयीन मुलांचा सहभाग आहे. दारू, गांजा, गुटखा यासारख्या अवैध पदार्थाची सहज उपलब्धता असल्यामुळे परिस्थिती आणखी बिघडत चाललेली आहे. यवतमाळमध्ये हिंसाचाराचे झालेली ही वाढ चालू असलेल्या कृषी संकटासोबत यवतमाळच्या सामाजिक आर्थिक स्थितीचे भीषण चित्र रंगवत आहे. सभापती महोदय, मी आपल्या माध्यमातून सरकारकडे विनंती करतो की ही हिंसाचाराची वाढती लाट थांबण्यासाठी आणि यवतमाळमध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी या समस्यावर उपाय शोधण्यासाठी आपण जलद आणि ठोस पावले उचलली पाहिजेत. सभापती महोदय, गुंडाची दहशत लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान मतदानाच्या दिवशी मतदान केंद्राच्या बाहेर भीती आणि पैसे दाखवून, पैशाचे आमिष दाखवून त्या ठिकाणी पॅरेलिल दुसरी यंत्रणा त्या ठिकाणी निर्माण केली. गरीब आणि सामान्य लोकांना मतदानापासून वंचित त्या ठिकाणी ठेवण्यात आलं. एक वेगळ्या प्रकारची शाई लावून लोकांना मतदान त्या ठिकाणी करू दिलं नाही. एवढ्या प्रकारची दहशत या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर निर्माण झालेली आहे. मी अध्यक्ष महोदय, पोलीस दल वाढवून या ठिकाणी आधुनिक तंत्रज्ञान व उपकरणाची सुसज्ज केले पाहिजेत. बेरोजगारी आणि गरीब गरिबी कमी करण्यासाठी रोजगार निर्मितीचा कार्यक्रम सुरू केले पाहिजेत. अंमली पदार्थाचे व्यसन टाळण्यासाठी जनजागृती मोहिती मोहीम आणि पुनर्वसन केंद्र उघडली पाहिजेत. मी आपल्या माध्यमातून महिलांच्या सुरक्षेसाठी विशेष पावले उचलण्यात यावी व हेल्पलाईन सुरू करण्यात.
संजय जी, आप समाप्त कीजिए प्लीज.